भुसावळ नगर परिषदेची निवडणूक आता रंगतदार वळणावर आलेली असून प्रभाग क्रमांक 8ब मधून नगरसेवक पदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार शारदा दीपक धांडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला असून त्या धनुष्यबाणची निशाणी घेऊन मतदारांपुढे आशीर्वाद घ्यावयास जात आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधील बहुसंख्य महिला व पुरुष उमेदवारांनी त्यांच्यासोबत प्रचार मिरवणुकीत स्वयंस्फूर्तीनं सहभाग घेतल्याचं दिसून येत आहे. दरम्यान समाजसेवक दीपक धांडे यांनी गेल्या काही वर्षांपासून प्रभागातील नागरिकांच्या विविध प्रकारच्या समस्या सोडविण्यासाठी केलेल्या जनसेवेच्या प्रयत्नांच्या बळावर मतदारांपुढे मतांचा जोगवा मागायला जात असून त्यांनी आपल्या विजयाचा ठाम विश्वास व्यक्त केलाय. दरम्यान या प्रसंगी प्रभागातील प्रतिष्ठित नागरिक, महिला व पुरुषांसह शेकडो मतदारांचा मोठा जनसमुदाय प्रचार मिरवणुकीत स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाल्याचं दिसून येत आहे. शारदा दीपक धांडे यांच्या उमेदवारीमुळे या प्रभागातील मतदारांमध्ये नवचैतन्याचं वातावरण निर्माण झाल्याचं चित्र आहे. तसेच उमेदवार शारदा दीपक धांडे यांचे घरोघरी महिलांनी जोरदार स्वागत केलंय. यावेळी उमेदवार शारदा दीपक धांडे यांनी मतदारांच्या समस्या जाणून घेत सर्व प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी सदैव कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. प्रभागातील प्रत्येक गल्लीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनी संजय सावकारे यांनाही एक मत देण्यासाठी आवाहन करण्यात येत असून मतदारांकडून याला उदंड प्रतिसाद मिळालेला दिसून येत आहे. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
जय महाराष्ट्र. मी सौ शारदा दीपक धांडे, प्रभाग क्रमांक 8ब मधून महायुतीतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपले लाडके पालकमंत्री माननीय गुलाबरावजी पाटील आणि आपले भुसावळ तालुक्याचे आमदार माननीय श्री संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढत आहे. तर तुम्ही असाच आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्या. आणि आम्ही तुम्ही बघता जाय 9 वर्षापासून नगरसेवक नसताना सुद्धा आमच्याच्याने ज्या जनतेचे प्रश्न सोडवता आले त्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे. जनतेचा आशीर्वाद आम्हाला सदैव आमच्या पाठीशी आहे आणि पुढेही एक संधी जर तुम्ही आम्ही दिली तर आवश्यक आम्ही सर्व प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे, असे मी तुम्हाला सांगू इच्छिते आणि तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या. धन्यवाद.